नमस्कार मित्रांनो, आपलं मनपूर्वक स्वागत आहे या चॅनलवरती. आज आपण बोलणार आहोत एक असा विषय जो यशाच्या दारापर्यंत नेतो आणि जो जमला नाही तर संधीचं दार बंद करून टाकतो. तो विषय म्हणजेच टाईम मॅनेजमेंट, वेळेचं व्यवस्थापन. का गरजेचं असतं वेळेचं व्यवस्थापन? तर मित्रांनो, यशस्वी लोक आणि इतर लोक यांच्यातला सर्वात मोठा फरक काय असतो तर वेळ सगळ्यांकडे सारखाच असतो, पण वापर मात्र सगळ्यांचा वेगळा. वेळ योग्य वापरला तर केवळ कामच पूर्ण होत नाही, तर तुमच्या मनामध्ये असणारं ध्येय सुद्धा साध्य होतं, आत्मविश्वास वाढतो आणि जीवनात प्रगतीचा वेगही वाढतो. वेळ कुठे वाया जातो थोडा विचार केला पाहिजे की मोबाईल स्क्रोलिंग असेल, अनावश्यक फोन कॉल असतील, कोणताही प्लॅन नसलेला दिवस असेल, थोड्या वेळाने करतो अशी सवय, छोटी कामे टाळत राहणं, ही सगळी वेळ खातात आणि आपणास कळतही नाही की आपला वेळ कुठे जातो. चौथी बाब सांगता येईल की टाईम मॅनेजमेंटची पाच सुवर्ण सूत्र ही मी तुम्हाला सांगणार आहे. पहिली सुवर्ण सूत्र आहे की दिवसाची सुरुवात प्लॅनिंगने करा. रात्रीच्या पाच मिनिटात उद्याचा प्लॅन लिहून काढा. टू do list म्हणतो आपण, तुमचा दिवस मार्गावर ठेवते. दुसरी टीप सांगता येईल की कामांना प्राधान्य द्या. अनेक कामं असतात, त्यामध्ये A B C D E असे तंत्र वापरा. ए म्हणजे अत्यंत महत्वाचं, बी म्हणजे महत्वाचं, सी म्हणजे करायचं पण तातडीचं नाही, आणि डी डेलिगेट करू शकता, ई म्हणजे काढून टाका. हे तंत्र तुमचं तीस टक्के काम कमी करतं. तिसरी टीप सांगता येईल की पंचवीस मिनिटं काम आणि पाच मिनिटं विश्रांती. एका वेळी एकच काम केलं तर ते काम चांगलं होतं आणि हे तंत्र एकाग्रता वाढवतं, ताण कमी करतं आणि काम जलद पूर्ण करतं. चौथा सुवर्ण मंत्र सांगता येईल की डिजिटल डिस्टन्स ठेवणं. मोबाईलमधचे नोटिफिकेशन बंद करा, काम करताना सोशल मीडियाचा वापर टाळा. यामुळं लक्ष विचलित होण्याचं प्रमाण सत्तर टक्के हे कमी होतं. पाचवी बाब सांगता येईल की स्वतःला डेडलाईन द्या. कामासाठी वेळेची चौकट ठरवा. डेडलाईन असल्यास मेंदू आपोआप फोकस होतो. आणि पाचवी बाब सांगता येईल की बोनस टिप, ज्याला आपण खास टिप्स म्हणतो, की सकाळची वेळ ही महत्वाची असते. एक तास मी टाइम ठेवा, आठ तास झोप असू द्या, ऊर्जा आणि त्यामुळे एकाग्रता वाढते. मोठ्या ध्येयाला छोटे छोटे टप्पे करा, नाही म्हणायला शिका आणि अनावश्यक कामं त्या ठिकाणी थांबवा. आठवड्यातून एकदा दहा मिनिटे टाइम ऑडिट, वेळ कुठे गेला ते पाहिलं पाहिजे. मित्रांनो, वेळ कोणासाठी थांबत नाही, पण वेळेचा योग्य वापर करणारे मात्र कधीच थांबत नाहीत. यश मिळवायचं असेल तर पहिलं पाऊल एकच, आजपासून टाईम मॅनेजमेंट हे सुरू करा. आणि मला वाटतं ही माहिती तुम्हाला जर उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा हा व्हिडिओ तुम्हाला कशा पद्धतीनं वाटला आणि आजपासून तुम्ही कोणती टाईम मॅनेजमेंट टीप वापरणार आहात ते जरूर सांगा. धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या अशाच एका मोटिवेशनल व्हिडिओमध्ये. धन्यवाद.